माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत होता आणि विशेष आणि आपल्याला पाहायला
पाहायला मिळते. सर्व
फॉरवर्ड
मिळते आमदार संजय केळकर यांच्या हस्ते
जे आहे ते या ठिकाणी केलेले आहे. जर बघत असाल तर या सर्व ठाणेकरांच्या चेहऱ्यावर एक आनंदाचं वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय.
2 वर्षात हे काम पूर्ण करून त्यांना हक्काच्या घरामध्ये पाठवू असं त्याच्या माध्यमातून.
त्यांच्या हक्काचं.
मिळाले नव्हते, बाकी सर्व सोसायटीला मिळाले. आजच्या दिवशी आम्हाला एवढी शाश्वती द्यावी केडी सिंग साहेबांनी की ते पण पैसे आम्हाला सर्व मेंबर्सना मिळणार आहे. ही
आनंदाच्या क्षणी या ठिकाणी उपस्थित माझे सहकारी, या ठिकाणी उपस्थित आर्किटेक्ट संदीप प्रभू, केडी सिंगजी, सर्व आपल्या काही बोलून जातोय आणि मला देखील त्यामुळे आली होती. त्याच्या आधी अनेक मिटिंग झाल्या, माझ्या ऑफिसमध्ये झाल्या, निरनिराळ्या ठिकाणी झाल्या, परंतु विस्तारित सगळ्यांची झाली. त्यावेळेला आपण थोडे ज्याला म्हणता येईल की टेन्शनमध्ये होतात, थोडे नाही पूर्णच होतात. त्या मनस्थितीमध्ये आपण 2 जूनला या ठिकाणी होतात, परंतु आज खरं चांगली सुरुवात होते. करायचा माहिती आहे आणि समन्वय पण कसा करायचा ते पण मला कळतं आणि समन्वय सुद्धा त्याच्यातून आपल्याला साधायचा असतो आणि तो समन्वय देखील होतो अशी आपल्याला निरनिराळ्या आपल्या महापुरुषांनी शिकवण दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांपासून अनेक महापुरुषांनी आपल्याला ही शिकवणच दिलेली आहे. खंडितपणे चालू राहिले पाहिजे. या पुनर्विकासामध्ये अनेक अडथळे या ठाणे शहरामध्ये निर्माण झालेले आहेत. या शहरामध्ये आपण तसं म्हटलं तर पुनर्विकासामधले त्रस्त आणि ग्रस्त रहिवासी आहात. संकटग्रस्त म्हटलं तरी चालेल, फसवणूकग्रस्त म्हटलं तरी चालेल, असे सगळे हजारोने रहिवासी या सगळ्या इमारतीमधले आहात. तुम्ही ठाण्यातले आहात, ठाणेकर आहात, या मातीतले आहात आणि माझ्यासारखा कार्यकर्ता ठाण्याचा प्रत्येक माणसाचं कसं हित होईल आणि या शहराचं कसं हित होईल याच्याकडेच माझा जास्त लक्ष आणि कटाक्ष असतो. त्याच्याकरताच मला दिवस रात्र काम करायला आवडतं आणि त्यामुळे या ठिकाणी केडी सिंगजी आपको मैं निश्चित रूप से कहूँगा की तुम्ही जाऊन आम्हाला चहा प्यायला बोलवत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि हा माझा पहिला अनुभव नाही,
पुरणपोळी खायला बोलव, चहा.
हा पहिला अनुभव नाही, अनेक ठिकाणी म्हणजे ही मला वाटते माझी ही 5वं ठिकाण असेल की समन्वयाच्या माध्यमातून रहिवाशांना ज्या माध्यमातून आपण दिलासा देतो.
आणि ते अखंडितपणे चालू राहण्याकरता मी शेवटी तुमचा प्रतिनिधी, रहिवाशांच्या, मी कोण बिल्डर नाही ना, ज्याला म्हणता येईल की ऑन पेपर ना विदाऊट पेपर, हे साऱ्या ठाण्याला माहिती आहे. आणि त्याच्यामुळे मला ठाण्याच्या बाहेरचे पण माझ्याकडे लोक येतात की हा माणूस बरा आहे, हा आपल्याबरोबरच आहे, हा कुठल्या कन्स्ट्रक्शनच्या भानगडीत पण नाही, मला त्याच्यातलं काही कळत पण नाही स्क्वेअर फुटाचं, आणि त्याच्यामुळे असा माणूस बरा असतो, तुम्हाला पण काय काळजी करू नका, मला त्याच्यातलं काही समजत पण नाही, त्याच्यामुळे तुमच्या हिताकरता हे करीनच. परंतु प्रभूंनी जसं सांगितलं की हे सगळं पुढे नेण्याकरता सिंगजी आपको जो भी महापालिका
आणि अन्न, वस्त्र, निवारा हा मानवी गरज आहे. या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून घर नव्हतं. कशा प्रकारचा प्रयत्न केले पूर्ण टीमने आणि आज खरं आज आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येतो.
नाही, या शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये जुन्या धोकादायक इमारतींचा पुनर्विकास सुरू आहे. हा पुनर्विकास होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये त्याला दिरंगाई होते, हा पुनर्विकास रखडतो आणि हे हजारोने रहिवासी म्हणजे आज जे या ठिकाणी जमले हजारोने ही कुटुंब जी आहे ती अक्षरशः संकटामध्ये देशोधडीला लागल्यासारखं वाटलं होतं. कारण की जो इमारत त्यांना जे घरकुल वेळेत मिळायला पाहिजे ते 2-2, 4-4, 5-5 वर्ष रखडल्यानंतर जी परिस्थिती निर्माण होते, भाडंही मिळत नव्हतं, फार मोठं सगळं संकट होतं. आणि त्यामुळे या सगळ्यांचं एकत्रितपणे हा लढा जो आहे तो आम्ही गेल्या 4 महिन्यापासून चालू ठेवला. आणि या माध्यमातून गुन्हे दाखल करणं किंवा बाकी शेवटी बिल्डरच्या अडचणी बिल्डरकडे असतात, परंतु रहिवासी जो आहे हा रहिवासी थांबू शकत नाही, हा त्या ठिकाणी बेघर झाल्यासारखी त्याची परिस्थिती निर्माण होते. आणि त्याच्यामुळे संघर्ष आणि समन्वय या दोन्हीची तयारी ठेवून या पुनर्विकासाचा जो रखडलेले जे प्रकल्प होते, जवळजवळ 8 प्रकल्प या ठिकाणी आज सुरू होतील आणि या ठिकाणी कन्स्ट्रक्शन कंपनी जी आहे त्याचेही या ठिकाणी उपस्थित आहे. या माध्यमातून पहिले भाड्याचे चेक हे या सोसायट्यांना देण्यात आलेले आहेत आणि पुढच्या आठवड्यामध्ये रितसर सगळी ॲग्रीमेंट करून पुढची देखील भाड्याचे चेक आणि प्रत्यक्ष इमारतीचं काम शेवटी या ठिकाणी राहणारे लोक आहेत, हे 2-2, 3-3 पिढ्या राहणारे लोक आहेत आणि त्यांचा पुनर्विकास आणि त्यांना लवकरात लवकर घर मिळणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून यांच्या पाठीशी, यांच्याबरोबर रहिवाशांच्या राहण्याचं काम जे आहे ते आम्ही करतो आहोत. याच्या पाठीमागे मोठी आमची टीम आहे, परंतु अनेक अडथळे जे आहेत ते त्या बाबतीमध्ये अडथळे दूर करण्याकरता दोन्ही बाजूंना मदत करण्याचं काम आत्तापर्यंत करतो आहोत. आणि हे काम जे आहे ते आता आज सुरू झालं आहे आणि मला विश्वास आहे की हे पुढे अखंडितपणे चालू राहील आणि हा एक चांगला <clears throat> उरलेले जे रखडलेले प्रकल्प आहेत त्यांना देखील एक मोठा रोडमॅप असेल की त्यांनी देखील अशा पद्धतीने समन्वयामधनं देखील काम करावं. संघर्ष तर करायलाच लागतो. सुरुवातीला आम्ही संघर्ष केला, अनेक गुन्हे दाखल केले, पोलिसांच्या बरोबर आम्ही बैठका घेतल्या आणि त्या माध्यमातून हे आज आपल्याला सुरुवात झालेली बघायला मिळते. आणि त्याच्यामुळे मी जे म्हटलं की संघर्षातून समन्वय साधला आणि समन्वयामधनं आज हे काम जे आहे ते आपल्याला सुरुवात झालेली आपल्याला बघायला मिळतं. मला विश्वास आहे की लवकरात लवकर यांना आपली घरकुलं मिळतील आणि ही सगळी जी संकटग्रस्त मंडळी आहे ती सुखाने त्या ठिकाणी राहतील.
तर अनेक लक्ष.
साहेब, नौपाड्यातील किती गृह प्रकल्प आहेत जे रखडले होते आणि बिल्डर कोण होते की त्यात तुम्ही तोडगा काढलात आणि सरकारी यंत्रणांना जे जमलं नाही ते तुम्ही कसं काय साध्य केलं?
नाही, एक ठाणे शहरामध्ये मागे मी सांगितलं होतं की अनेक मोठे मोठे प्रकल्प जे आहेत, म्हणजे पुनर्विकासाचे आहेत किंवा नुसतेसुद्धा जे डेव्हलपमेंटचे आहेत, जवळजवळ 4 ते 5 हजार लोक संकटामध्ये होते. अनेक प्रकल्पाची सोडवणूक जी आहे ती रहिवाशांना त्या ठिकाणी त्या संकटातून बाहेर काढण्याचं काम आम्ही करत होतो आणि त्या माध्यमातून निरनिराळे प्रश्न निर्माण झाले होते. कोणाकडे आर्थिक चणचण, कुठल्या इमारतीच्या पुनर्विकासामध्ये जे कन्स्ट्रक्शन कंपनीचे जे विकासक आहेत त्यांनी काही निधी जो आहे तो दुसरीकडे वळवलेला असतो, तो सायफन झाला, अनेक गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. पण त्याच्या माध्यमातून रहिवासी हा आमच्या दृष्टीने केंद्रबिंदू आहे आणि त्याला त्या ठिकाणी योग्य पद्धतीने योग्य वेळेला न्याय मिळाला पाहिजे. आणि त्यामुळे अजूनही असे प्रकल्प आहेत त्याचीही आमचा प्रयत्न चालू आहे. आणि म्हणून मी जी सुरुवातीला म्हटलं की रहिवाशांची